मस्त ना.
जय मल्हार मित्रांनो.
मस्त ना.
काय मस्त आहे?
टेबल.
टेबल, हा टेबल पण मस्त आहे, तुम्ही पण मस्त आहे, सर्वच मस्त आहे आता. मग का अंगामध्ये वारा आलाय का? असं का हलत आहे, डोलत आहे?
हा बघा नाही कसं आहे टेबल.
हा.
चांगलं आहे, झोपायला येते.
चांगलं आहे. हां हां.
घेऊन जाऊ का?
कुठं?
गाडीत.
गाडीत कशाला?
बसायला येते.
होय. हां. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असाल मित्रांनो, लास्टला आता दोन बायको गेले, दोन गेले, आता तिसरा आलं.
चला.
हा, तुम्हीच म्हटलं ना तीन तीन लक्ष्मी पाहिजे मला.
मग तीन तीन पाहिजे की.
हा.
तीन पाहिजे ना.
तीन तीन पाहिजे.
ते पण लग्न करून घ्यायचंय.
किती तीन? चांगल्या लग्न झालेल्या मुलांना नाही भेटे ना.
हो, मला भेटते की.
हा, कुठं तुम्हाला भेटतंय? ज्यांचं लग्न झालंय ना, झालं नाही ना, त्यांना भेटीना.
हा, वा वा, तुला लगेच गेले गेले लगेच भेटते.
हा, ते तडपुड राहिले पोरं.
कॉन्टॅक्ट आहे. कोण?
ज्यांचं लग्न झालं नाही त्यांनी.
काय आहे तो?
मुली भेटेना मला, मुली भेटेना म्हणून. तुम्हाला तीन तीन कुठून भेटतंय? दोन दोन तीन तीन कुठून भेटतंय?
साली एक आहे की, साली एक आहे की.
कुठं आहे तुमची साली?
आहे की एक, त्याला काढतो, दोन झाले.
हां हां हां.
अजून एक.
साले कुठं साली आहे? काय केळ्याची साली?
हा.
हा.
तुला माहित नाही.
कोणाचं लग्न झालं नाही ना त्यांना पोरी भेटीना, तडपडून राहिले पोरं. तुम्हाला तीन तीन कसं काय भेटतंय?
ये जा मग.
हा, तिथं का रस्त्यावर पडलंय?
लगेच भेटते ते.
आ, ते का भाजीपाला आहे तीन तीन भेटायला तुम्हाला?
आणू सांग. आणू का सांग.
हा.
आणू का सांग.
एकाला तर सांभाळा आधी.
घरातला पैरी तर उतरतो का?
दुसरा तिसरा कुठून आणताय?
पैरी तर उतरतो घरातला खाली.
हा, मी पायरी उतरू दे न उतरू दे, माझं नका सांगू तुम्ही.
हा. मग ते नाही पण असंच करते.
त्यांनी पण हां.
एकाला नोकरी आहे, दोघं जण घरात, तू आरामशीर, तुला वाऱ्या मारल्या पाहिजे ना.
मला कशाला वारा, मी स्वतः करते माझं काळजी मी.
आणि ते स्वयंपाक करायला.
त्यांचं काय गरज नाही मला.
आणि ते मी तिने कमवतो तो. तुम्ही दोघं घरात.
हां. एकटीला तर कमवून घाला हो तुम्ही. दोन दोन तीन तीन आणा मग नंतर.
आणू का सांग.
हां, मग आणलाय की ऑलरेडी ठेवलाय की आता परत आणायचं कधी? सांगताय रोज रोज आणते घरापर्यंत, आणते घरापर्यंत, आणते म्हणून, घरला आणते म्हणून. परत अजून कसं आणायचंय तुमचं?
आणू का सांग, आणतो थांबतो.
एकदा सांगताय कोर्ट मॅरेज केलं आम्ही, तसं केलं आम्ही, असं केलं आम्ही.
त्यांच्यासाठी तर दाढी काढलोय मी.
हां.
हम्म.
दाढी, हां हां, दाढी का घरात घेईना का तिनं दाढी काढल्यावर का?
लई टोचालाय म्हणून.
टोचालाय म्हणा. हां.
कसं पण दिसेल.
ए, थोडं लाजानी तर बोल रे बाबा तू. तुला लाज वगैरे कुठं गेलाय का?
हे बघ, इथं पण दाढी होतं ना.
कट मारा, कट खलास फिनिश.
मग ती तर सांगितली ना काढ म्हणून, तिचं ऐकलं काढलं मी दाढी, तुझं ऐकलं नाही असं म्हणलं होतं ना. मग तिला कशाला टोचतंय?
ते सांगितलं का चांगलं दिसत नाही, आता चांगलं दिसतं म्हणून गोरी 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 पान.
आ? हा, फुलासारखे छान. हा हा हा. छान आहे, छान आहे, छान आहे. खरंच ते मर मर मरालत ज्यांचं लग्न झालं नाही त्यांनी. मुली मुली कुठे मुली बघा आम्हाला म्हणून सांगतात मला लाईव्हमध्ये.
तू सांग फक्त, फक्त सांग ग.
आणि तुम्हाला कुठून भेटताय दोन दोन तीन तीन? ते का भाजीपाला आहे रोडवर पडलेला?
तू सांग फक्त, सांगतो
हा, मी सांगू? माझ्या अंगावर कशाला येत आहे मग? तिथंच बसा की. हा,
तिला राखून घे
तिथंच बसून बोला की तुम्ही. ए, डोळे फाकू नको माझ्यावर.
फक्त, आण म्हणून सांग.
हा, जावा की मग, जावा तिथून.
ए जवळ जाऊन जातो
मग माझ्याकडे यायचं काय गरज आहे तुम्हाला? आज वाटत नाही का माझ्याकडे यायला? मग त्यांनी असल्यावर माझ्याकडे यायचं काय गरज आहे? तिथंच बसायचं, माझ्याकडे यायचं नाही. अंगावर कशाला येत आहे?
सांगतो फक्त कसं आणतो दोन सात
मी कशी माझं सांगायचं काय गरज नाही ना.
मी दोन सात आणतो.
हा.
दोनचं आज लग्नाचं म्हटलं हे
हा.
आपलं त्याचं मंदिरमध्ये करायचं.
देते तसं चापट गाल्यावर हानते तर.
हा सांग तुला 2 तासात दोन पर्यंत लग्न करून घरात.
2 तास.
अरे अरे
लग्न करून घरात पण आणा आता. हा.
गळ्यात हार घालून आणू का?
अजून किती लफडा करायचा आहे? दोन झाले, तीन झाले, अजून किती करायचं आहे?
आणायला घरात
आणणार आहे घरात.
मग
होय.
तुला पण स्वयंपाक होईना आता, निवांत बस तू. लय हैराण झाली, निवांत निवांत बसायचं.
मला का स्वयंपाक होत नाही? मग कोण करून घालते तुम्हाला?
ते नाही
आ, तिने करून घालतीये.
सगळ्याला सगळ्याला
होय, मी नाही, माझ्या हातून नाही खाल्लं तुम्ही, खरं आहे तुमचं.
आता सुट्टी तुला 1-2 वर्ष.
मग 1-2 वर्ष झाल्यावर त्यांना बाहेर का
त्याला 2 वर्ष, तू 2 वर्ष स्वयंपाक करायचं, ते 2 वर्ष घरात निवांत असते. असं
लाज वाटाव थोडं.
तो बुक्के आणू का? ए फोन आले, लग्नाला जाऊन येतो.
ए हे.
पोटात घुसघुस घुस करायला बाबा, बडबड बडबड करायला.
हा, पोटात खुसखुस करायला.
रड
हम्म.
रडायला काय झालं?
मी कशाला रडू?
काढतो
हा, मी कशाला रडू?
चप्पल हो म्हणतो बघ.
लय जास्त होत आहे तुमचं बोलणं करणं. हम्म.
वरती काय जाऊ का? ए टप कपडे टारचे आतलं वरती ते कोट गिट दे सगळं, कोट जॅकेट घालून जातो, बूट सूट.
हा.
डॉन सारखं जातो असा.
डॉन कुठला डॉन आहे?
टाय बी घालून जातो.
छपरी.
तो कसा दिसतो मग? राजा राजासारखं दिसतो राजा. कोट बघितलं माझ्या कसले?
कोट बघितलं.
51,000चं कोट आहे ते.
हा, 51,000चं.
51,000चं.
तुम्ही घेतलं का ते स्वतः?
सूट माझ्या सूट आहे ते.
हा.
4 लाख होतं तिच्यावर.
हा, होय. काम धंदा नसला ना अंग भरून असं होतंय बघा. असलं काम घडतंय अंग. असलं काम करावं लागतं.